मागील एक महिन्यापूर्वीच मी महापालिकेच्या एकूणच प्रभाग रचनेच्या संदर्भात अध्यादेश निघाल्यानंतर हा अध्यादेश निघत असताना मान्य आयुक्तांना अधिकार दिले जात आहेत, पण ते अधिकार नाममात्र आहे अशा प्रकारचे किंवा नामधारी आहेत अशा प्रकारचा एक आरोप केला होता. त्या आरोपाला बळकटी देण्याचं किंवा पुष्टी देण्याचं काम हे राज्य सरकारने काल केलेलं आहे. मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी काल जो आदेश काढलेला आहे ज्याच्यामध्ये या प्रभाग रचनेचे अधिकार जे तत्काळ म्हणजे ज्या ज्या महानगरपालिकेचे आयुक्त किंवा एकूणच त्या प्रशासनाला होते ते अधिकार काढून आता पुन्हा एकदा या ठिकाणी राज्य सरकारकडे घेतलेले आहेत. याचाच अर्थ क्लिअर आहे की मागच्या दीड महिन्यापूर्वी मी जो आरोप केला होता ज्याच्यामध्ये या शहरातले भाजपचे सहा विधानसभेचे आमदार, एक विधान परिषदेचे आमदार आणि माजी आमदार यांनी त्यांना त्यांच्या पक्षाला सोयीची अशी प्रभाग रचना केलेली आहे आणि ती प्रभाग रचना घेऊनच ते नका निवडणूक लढवणारे आहेत आणि तीच प्रभाग रचना ही फायनली या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर होणार आहे किंवा निवडणूक राज्य निवडणूक आयोगाकडे सादर होणार आहे. या संदर्भातला आमचा संशय खरा ठरला. कालचा राज्य सरकारचा आदेश याचाच अर्थ ही प्रभाग रचना जिथं Pune शहरात तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांच्या पक्षाला डावलून सुद्धा किंवा Shivsena शिंदे गट पक्षाला डावलून या प्रकारे केली, या आमच्या आरोपाला बळकटी देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या या संदर्भात जिथे जिथे व्हायोलेशन झालेलं असेल, प्रभाग रचना ज्या दिवशी जाहीर होईल त्याच्यामध्ये जिथे जिथे आम्हाला व्हायोलेशन दिसेल त्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचं काम Pune शहर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार आमचा हा पक्ष निश्चित करेल. या संदर्भात चुकीचं होऊन देणार नाही आणि जे चुकीचं होईल त्याच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी दाद मागण्याचं काम आम्ही न्यायालयात पण आणि रस्त्यावर उतरून नक्की करू.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.